तरुणी, एक मुलगी जिच्या स्वप्नांना, जिच्या आशा आकांक्षांना उंच कळस गाठायचा होता, पण समाजाच्या विकृत मानसिकतेनं तिचं आयुष्यच हिरावून घेतलं. vaishnavi Hagawane एका हुशार उमद्या मुलीचं नाव, पण आज ती आपल्यात नाही. गेला आठवडाभर महाराष्ट्रात गाजणारी ही संतापजनक घटना, हुंडाबळीची ही केविलवाणी कहाणी केवळ vaishnaviची नाही, तर त्या प्रत्येक मुलीची आहे जी लग्नाच्या नंतर कसली बायको, काय घेऊन आलीस, तुझ्या आईबापानं काय दिलं असे शब्द ऐकत जगत जगत रोज मरत असते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून vaishnaviबाबत नक्की काय घडलं, फरार आरोपींना अटक कशी झाली आणि या सर्व प्रकरणात निलेश चव्हाण हे जे नाव आता समोर येतंय, हा निलेश चव्हाण नक्की कोण, ज्याच्याकडं vaishnaviचं बाळ ठेवण्यात आलं होतं, काय नक्की घटनाक्रम आहे हे जाणून घेऊया. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात Mahaenews to the point. Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणात गेल्या 7 दिवसांपासून फरार असलेला आरोपी सासरा राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे यांना नुकतीच पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींना Pune जिल्ह्यातील स्वारगेट परिसरातून शुक्रवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेण्यात आलंय. vaishnaviचा मृतदेह पाहिल्यानंतर याच सासऱ्यानं रुग्णालयामधून पळ काढला होता. त्यानंतर आरोपींनी अनेक वेळा गाड्या बदलल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम देखील केला. मिळालेल्या माहितीनुसार 7 मे रोजी vaishnaviच्या मृत्यूनंतर तिचा मृतदेह औंध रुग्णालयात पाहण्यासाठी हे दोघे आरोपी इंडेवर कारने दाखल झाले होते. त्यावेळी अटकेची शक्यता लक्षात येताच त्यांनी तात्काळ गाडी बदलून एका थार गाडीनं पळ काढला. त्यानंतर त्यांनी मुहूर्त लॉन्स पवना डॅम जवळील बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर मुक्काम केला. 18 मे रोजी थार गाडीनेच त्यांनी आळंदी आणि वडगाव मावळ परिसरात जाऊन त्या ठिकाणी मुक्काम केला. 19 मे रोजी आरोपींनी पुन्हा गाडी बदलली आणि दुसऱ्या एका बोलेरो गाडीने Pune जिल्ह्यातून थेट सातारा जिल्ह्यात पलायन केलं. सातारा जिल्ह्यातील पुसेगावमध्ये त्यांनी मुक्काम केला. 20 मे रोजी पुसेगावहून ते पसरणी मार्गे कोगनळी येथील हॉटेल हेरिटेजमध्ये थांबले. 21 मे रोजी प्रीतम पाटील यांच्या शेतावर त्यांनी मुक्काम केला आणि 22 मे रोजी ते पुन्हा पुण्यामध्ये दाखल झाले. गेले अनेक दिवस पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या या दोन्ही आरोपींना अखेर शुक्रवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट परिसरातून अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. या अटकेमुळे vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणाच्या तपासाला गती मिळणार असून अशातच आता vaishnaviला न्याय मिळावा अशी मागणी केली जाते. vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय.
या प्रकरणी पोलिसांनी आता सर्व आरोपींना अटक केली आहे. दरम्यान हगवणे कुटुंबाने vaishnaviच्या मुलाला ज्या व्यक्तीकडे लपवलं होतं त्या व्यक्तीचाही काळा इतिहास आता समोर आलाय. vaishnaviच्या मृत्यूनंतर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनी vaishnaviच्या मुलाला निलेश चव्हाण नावाच्या एका व्यक्तीकडे ठेवलं होतं. याची माहिती vaishnaviच्या माहेरच्या लोकांना समजली असता त्यांनी निलेशकडे जाऊन मुलाला परत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र निलेशनं बंदुकीचा धाक दाखवत कसपटे कुटुंबाला धमकी दिली. या प्रकरणी वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश चव्हाण हा vaishnaviचा नवरा शशांक आणि ननंद करिश्माचा मित्र आहे. या प्रकरणी पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला असता निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबियांपेक्षा मोठा राक्षस असल्याचं समोर आलंय. कारण त्याने अनेक वर्ष स्वतःच्या पत्नीचा छळ केलाय. हा नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर तो स्पाय कॅमेऱ्याने स्वतःच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ शूट करायचा. त्याने अनेकदा पत्नीला मारहाण केल्याची देखील माहिती समोर आली आहे. या प्रकरणी निलेशच्या पत्नीनं त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. इतरही काही गुन्हे निलेशवर दाखल आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 3 जून 2018ला निलेश चव्हाणचं लग्न झालं होतं. फेब्रुवारी 2021 मध्येही निलेशच्या पत्नीला घरातील एअर कंडिशनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्यावेळीही निलेशनं उडवाउडवीची उत्तरं दिली. एके दिवशी निलेशच्या पत्नीनं त्याच्या लॅपटॉप उघडून पाहिला असता त्यामध्ये त्यांच्या शरीर संबंधांचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याच्या साहाय्यानं रेकॉर्ड केल्याचं तिला आढळून आलं. आरोपी निलेश बेडरूममधील लाईट सुरू ठेवून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडत होता. संबंधित लॅपटॉपमध्ये निलेशच्या बायकोला त्याचे आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आले. निलेशच्या पत्नीनं याबाबत जाब विचारला असता त्यानं घरातील चाकूनं तिला धमकावलं आणि तिचा गळाही दाबला. त्याचबरोबर बळजबरीने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. निलेशच्या पत्नीनं निलेशची आई, वडील आणि कुटुंबातील इतरांना याची माहिती दिली असता त्यांच्याकडूनही तिचाच छळ सुरू करण्यात आला. त्यानंतर पुढचे अनेक महिने निलेश तिच्या पत्नीचा छळ करत राहिला. अखेर निलेशच्या पत्नीनं घर सोडण्याचा निर्णय घेतला. तिने दिलेल्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवर 14 जून 2022ला गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात Pune सत्र न्यायालयानं त्याला अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. तरीही वारजे पोलिसांनी त्याला अटक केली नाही. अखेर मुंबई उच्च न्यायालयानं त्याचा अटकपूर्व जामीन मंजूर केला. निलेश चव्हाण बांधकाम व्यावसायिक आहे. तो पोकलेन मशीनचा देखील व्यवसाय करतो. एकूणच या निलेश चव्हाणवर त्याच वेळी कारवाई का झाली नाही हा प्रश्न आहे. आणि एकूणच vaishnavi Hagawane हिच्या आत्महत्या प्रकरणात त्याचा काही संबंध आहे का हेही पाहणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत अटक केलेल्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या सर्वत्र होत आहे.
या सर्वांमुळं vaishnavi तर परत येणार नाही, पण तिच्या आईवडिलांना, तिच्या तान्ह्या बाळाला न्याय मिळेल, vaishnaviला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. शिवाय समाजात पैसा, प्रतिष्ठा, मान सन्मान मिरवणाऱ्या पण आतून अत्यंत भिकार मानसिकता असणाऱ्या हगवणे कुटुंबीय, निलेश चव्हाण अशी विकृती पुढच्या काळात फोफावणार नाही यासाठी आपण सर्वांनीच समाज म्हणून कटिबद्ध राहायला हवं. vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणाबद्दल आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.